नमस्कार, मी ऐश्वर्या भालेराव, vajradhari न्यूजमध्ये आपले स्वागत. आज आठ मार्च म्हणजे महिलांचा दिवस. ती कोणाची आई असते, कुणाची बहीण असते, कुणाची बायको असते, कुणाची प्रेयसी असते, तर ती कधी कुणाची मैत्रीणही असते. पण या सगळ्यात आधी ती एक स्त्री असते. तिच्या कर्तृत्वाचा, तिच्या संघर्षाचा सन्मान करून आज जागतिक महिला दिवस उत्साहात साजरा करूया. प्रत्येक स्त्रीचं एक स्वतःचं अस्तित्व असतं, मग ते क्षेत्र कोणतंही असो, त्यात संघर्ष हा ठरलेलाच असतो. अशाच संघर्षातून सुद्धा त्या रोज एका नव्या गोष्टीला सामोरं जात असतात. चला तर मग आता आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात.
नमस्कार, मी सौ मनीषा सचिन शितोळे, विटा नगर परिषद विटाची माजी नगराध्यक्ष आणि विद्यमान नगरसेविका. आ, महिला दिनाच्या औचित्य साधून नगरपालिकेने महिलांच्यासाठी शिवण क्ल शिवण क्लासेस ठेवले होते आणि महिलांच्यासाठी खूप मेहनत घेत आहे विटा नगर परिषद. महिलांच्यासाठी खास उक उपक्रम ठेवत आहेत आणि महिला नगरपालिकेने बचत गट ही महिलांच्यासाठी उपलब्ध करून दिलेत आणि ते सर्व बचत गट एक नंबर चालतात आणि त्यांना महिलांना त्यासाठी महिलांच्यासाठी उद्योग निर्माण केलेत नगरपालिकेने आणि सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्ते, मी डॉक्टर श्रेया पाटील, बळवंत कॉलेज विटा येथे Assistant Professor of Accountancy and Head Department of Commerce and Management या पदावर कार्यरत आहे.
जागतिक mahila din आठ मार्चलाच का साजरा केला जातो?
जागतिक मार्च हा आठ मार्चला साजरा करण्याचे एक महत्त्वाचं कारण म्हणजे आठ मार्च एकोणीसशे आठ रोजी अमेरिकेमधील कापड फॅक्टरीमधील काही महिलांनी संप पुकारला होता. ते संप का केला होता त्यांनी, तर त्यांच्यावर त्यांना काम भरपूर होतं आणि त्या मानानं त्याचा मोबदला फार कमी होता. तिथं बरीच मुलं आणि वुमेन्स म्हणजे महिला काम करायच्या, पण त्यांना त्याचा मोबदला फार कमी पैशात मिळायचा. त्याचबरोबर त्यांना कुठलेही मूलभूत अधिकार नव्हते. त्यांना इलेक्शनमध्ये उभं राहण्याचा अधिकार नव्हता, वोटिंग करण्याचा अधिकार नव्हता आणि त्यांना एक सब स्टँडर्ड प्रोडक्ट मानलं जायचं आणि त्या त्या निमित्तानं त्यांना पैसेसुद्धा कमी दिले जायचे. तर याच्यावरती त्यांनी आवाज उठवला आणि एक लढा यशस्वी करून दाखवला. त्या लढ्याचीच त्याच्या स्मरणार्थ आठ मार्च एकोण आठ मार्च हा दिवस जागतिक mahila din म्हणून साजरा केला जातो.
आता दुसरा प्रश्न, एक स्त्री किंवा महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं किंवा तुमच्या मते एक स्त्री म्हणजे नेमकं काय?
माझ्या मते स्त्री हे स्त्री ही फार महत्त्वाची भूमिका समाजामध्ये पार पाडत असते. आज आपण बघितलं तर एकविसाव्या शतकामध्ये रूढी आणि परंपराचा उंबरठा ओलांडून स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आज काम करत आहे आणि ती वेगवेगळ्या क्षेत्रात खूप मोठी कामगिरी बजावत आहे आणि आपलं कर्तृत्व सिद्ध करत. प्रत्येक स्त्री ही शिकली पाहिजे, तिनं शिक्षण घेतलं पाहिजे आणि यासाठी समाजातील सर्व घटकांनी तिला प्रोत्साहन दिलं पाहिजे. जोपर्यंत समाजातील घटकांच्याकडून तिला प्रोत्साहन मिळणार नाही तोपर्यंत स्त्री पुढे जाणार नाही आणि देश पुढे जाणार नाही असं मला वाटतं. मला असं वाटतं की राजकीय आणि सामाजिक आरक्षणाच्या ऐवजी तिला मानसिक आरक्षण देण्याची गरज निर्माण झालेली आहे, तरच ती यशाचं उत्तुंग शिखर गाठू शकते. जाता जाता मला एवढंच म्हणावंसं वाटतं की जन्म घेऊन कित्येक नाते जोडतेस तू, जन्म देऊन कित्येक नवे नाते निर्मितेस तू, रडू नको स्त्री जन्मा ही तुझी कहाणी म्हणत तू, शोध घे स्वतःचा एक नवी कहाणी लिही तू, उठ चल यशाच्या शिखरांची साद ऐक तू, स्त्री म्हणून जन्मलीस व्यक्ती म्हणून जग तू, व्यक्ती म्हणून जग तू. धन्यवाद. मी आज सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
माझं नाव मंजुश्री महेश निकम आहे. माझे स्वतःचे एक मेडिकल असून मी घरांचं घरातल्या सगळ्यांचं बघून, मुलांचं बघून मी स्वतः मेडिकलमध्ये होते आणि मलाही वाटतं की सगळ्या लेडीजनी घरात न बसता स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्व महिलांना.
नमस्ते, मी विट्यातून बोलते. माया माझं नाव माया विश्वचंद्र माने. महिला आता इथून पुढे भ भ भरपूर प्रगती करायला लागलेत आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगले चांगले त्यांचे पण मुलांच्या बरोबर किंवा पुरुषांच्या बरोबर ते चांगले हे करतात काम आणि कुठल्याही क्षेत्रात ते कमी पाठीमागे नाही आहे, पुढे आहे आणि त्यांचे गर्व आता केलंच पाहिजे मला. आणि mahila din निमित्त सगळ्यांना शुभेच्छा.
मी सुवर्णा महिंद आज आपल्याला महिला दिनानिमित्त सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा देते आणि आजच्या दिवशी एकच संदेश सर्व महिलांना देते की स्वतः स्त्री असण्याचा आदर बाळगा, स्वतःच्या स्त्रीत्वाचा सन्मान बाळगा आणि त्याचबरोबर दुसऱ्या स्त्रीचाही सन्मान करायला शिका, तिच्याबद्दल आदर बाळगायला शिका. आणि जेव्हा एक स्त्री दुसऱ्या स्त्रीचा आदर करेल तेव्हा आपल्या समाजाचं चित्र हे खूप वेगळं असेल याची मला खात्री आहे. नमस्कार.
आम्ही तेजस्विनी या कार्यक्रमात आपण अनेक म- क्षेत्रातील महिलांची मतं जाणून घेणार घेत आहोत. तर आपल्यासोबत एक ॲडव्होकेट आहेत, जाणून घेऊयात त्यांचे अनुभव कसे आहेत. नमस्कार मॅम, आपलं नाव?
नमस्कार, मी स्वाती शरद कदम. मी विटा कोर्टात प्रॅक्टिस करते. आणि महिलांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आता मा सरकारनं एवढ्या योजना वगैरे केलेल्या आहेत आणि त्याच्याबाबत आता आठ मार्च हा जो mahila din साजरा केला जातो, त्यातून महिलांना एवढं प्रोत्साहन दिलं जातं आहे प्रत्येक ठिकाणं प्रत्येक ठिकाणी. आणि त्याचप्रमाणे आपण जर आता ह्याचं पाहिलं, विटा शहराचं पाहिलं तर विटा शहरात जे महिला राज्य असल्यासारखं आहे. कारण आता काय झालेलं आहे, आपलं हे नगराध्यक्ष आहेत त्या प्रतिभाताई पाटील आहेत, त्याचप्रमाणे प्रांतसाहेबसुद्धा हेच आहेत, नंतर तहसीलदारांचं पण राज्य आहे म्हटलं तरी चालेल. त्याचप्रमाणे आपले जे हे आहे कोर्टात जे प्रिन्सिपल कोर्ट आहे ते सुद्धा महिला आहे. त्यानंतर त्यांच्यात प्रमाण पण महिलांचं जास्त आहे ह्याच्याबद्दल की जज जे आहेत दोन प्र दोन जजेस आहेत, तीन जजेस आहेत एकूण, त्यामधील दोन जजेस आहेत ते महिलाच आहेत. त्या त्याचप्रमाणे आमचे जे विटाबारचे विटाबारचे आमचे जे इलेक हे होतं अध्यक्ष उपाध्यक्ष असतात, तर आज उपाध्यक्ष म्हणून पण आमच्यातल्या शुभांगी पाटील मॅडम आहेत उपाध्यक्ष म्हणून. याच्यावरून असं दिसतंय की महिला ह्या आता आजकाल कुठल्याच क्षेत्रात पाठीमागं नाही. त्यामुळं महिलांना आता अबला नसून, महिला ह्या अबला नसून आज सबला झालेल्या आहेत.
आम्ही तेजस्विनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण आलो आहोत विटा आगारामध्ये. आपल्याच एका आगारातील कर्मचारी आहेत, महिला कर्मचारी आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांचा अनुभव कसा होता. सगळ्यात आधी मॅडम तुमचं स्वागत. आपलं नाव?
प्राजक्ता बबन तोडकर.
अ, मॅडम तुम्हाला माहिती आहे का mahila din का साजरा केला जातो?
नाही.
तुम्ही रोज रोजचा तुमच्या कामातला अनुभव सांगा ना मला.
अनुभव म्हणजे मला लागून आता पंधरा वर्ष झाले. अनुभव आपण कसं, आपण जर धाडसानं काम केलं तर आपण टिकू शकतो.
ठीक शकतो. तर महिला दिनाच्या निमित्तानं तुम्ही आमच्या महिलांना काय संदेश द्याल?
सर सगळ्यात आधी मी आठ मार्च महिला दिनानिमित्त सगळ्या महिलांना हार्दिक शुभेच्छा देते. आणि आजच्या युगात महिला महिलांनी निर्भयपणे आणि धाडसानं वावरणं आवश्यक आहे. आजच्या युगात महिला कोणत्याही क्षेत्रात धडाडीने कार्य करत आहेत.
धन्यवाद मॅडम.
माझं नाव रोहिणी सिद्धनाथ शिंदे, महिला पोलीस कॉन्स्टेबल, नेमणूक विटा पोलीस ठाणे. पोलीस स्टेशनला काम करत असताना महिलांसंदर्भात बऱ्याच तक्रारी येतात आपल्या इकडे. पण महिलांनी सक्षम झालं पाहिजे. महिला दिनानिमित्त मला असे सांगावं वाटते की महिलांच्या संदर्भात ज्या तक्रारी वगैरे येतात तर त्या तक्रारी येण्या इथं येण्यापर्यंत महिलांनी स्वतःहून सक्षम झालं पाहिजे. स्वतःवर काय अन्याय होत असेल तर त्याविरोधात महिलांनी स्वतः लढलं पाहिजे. विटा पोलीस ठाणेतर्फे सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.